श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कन्या राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहे, तुमचा शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग कसा राहणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. तर माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी, नक्की संपूर्ण पहा. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नस्थानामध्ये रविदेवांचं गोचर आहे, बुधदेवांचं गोचर आहे आणि केतुदेवांचं गोचर आहे. या माध्यमातून कामाची संधी, उत्साह या दोन्ही गोष्टी घडू शकतात, परंतु आरोग्यासाठी तुम्हाला विशिष्ट काम करायचं आहे. आरोग्यावरती थोडंसं लक्ष केंद्रित करायचं आहे. तुमचं आरोग्य कसं उत्तम राहील याकडे तुम्हाला विशिष्ट लक्ष द्यायचं आहे. गुडघेदुखीचा, सांधेदुखीचा त्रास या महिन्यात जाणवू शकतो. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी विशिष्ट तुमच्या आरोग्याची काळजी घेणं या माध्यमातून मी सांगू इच्छिते. धनस्थानाची स्थिती पाहता धनयोग उत्तम आहे. आर्थिक लाभाची संधी वारंवार मिळेल. उत्तम उत्साह तुम्हाला कामामध्ये राहणार आहे. तृतीय स्थानाकडे वळूयात. पराक्रम, परिश्रम हे दर्शवणारं तिसरं घर. या ठिकाणी असणारी मंगळदेवतेची रास आणि मंगळदेवतेचं गोचर दशमात होत आहे. त्यामुळे कामासाठी, उद्योग व्यवसायासाठी तुमचे जास्त प्रयत्न राहतील. कामाची गती तुम्ही वाढवणार आहात, कामामध्ये एकसंघता लाभणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही यशस्वी सुद्धा होणार आहात. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थान, ज्यावर आपण वाहन वास्तू आणि मातृसौख्य पाहतो, या दृष्टीने संपूर्ण महिना उत्तम आहे. वाहन वास्तू खरेदी करायची आहे 12 ऑक्टोबर पर्यंत करू शकता. उत्तम योग आहेत. नवीन वास्तू किंवा वाहन तुमच्यासाठी नक्कीच लाभदायक ठरू शकतं. पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणार आहे पाचवं घर. या ठिकाणी असणारी शनिदेवतेची रास, शनिदेवतेचं गोचर हे षष्ठातनं होत आहे. त्यामुळे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, लॉ क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहात तर तुम्हाला अतिशय उत्तम कालावधी आहे. ज्ञान अर्जित करून घेताना तुमची संशोधक वृत्ती वाढणार आहे, चिकित्सक वृत्ती वाढणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला यश संपादन होणार आहे. कला क्षेत्रामध्ये ज्यांचं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी 12 ऑक्टोबर पर्यंतचा कालावधी उत्तम आहे. तुमच्या शिक्षणामध्ये तुम्हाला प्रगती प्राप्त करून देण्यासाठी संततीचं सौख्य उत्तमरित्या मिळणार आहे, कामामधील गती वाढणार आहे आणि उत्साह सुद्धा वाढणार आहे. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. याचबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. सहाव्या घरावरून आपण आरोग्य पाहतो, त्याबद्दल आपण चर्चा केली. त्याचबरोबर सहाव्या घरावरून आपण खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांच्यासाठीची माहिती जाणून घेत असतो. तर त्या दृष्टिकोनातून विचार केला तर नक्कीच उत्तम ग्रहस्थिती आहे. तुमच्या कामाची गती वाढेल, तुम्ही नियोजनबद्ध ते काम पूर्ण कराल आणि त्यात यशस्वी सुद्धा होणार आहात. जोडीदाराचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळणार आहे, त्यांची साथसोबत मिळणार आहे. त्यांच्या समवेत एखाद्या पर्यटन स्थळी भेट देण्याचे योग वारंवार या महिन्यात येऊ शकतात. घरामध्ये एखादं आध्यात्मिक कार्य घडू शकतं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुमच्या जोडीदाराची साथसोबत तुम्हाला प्राप्त होऊ शकते. त्याचं सौख्य तुम्हाला उत्तम मिळणार आहे. परंतु ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी मध्यम स्थिती आहे.
तुम्हाला या महिन्यामध्ये तुमच्या प्रयत्नांना थोडासा वेळ तुम्ही घेणार आहात किंवा द्विधा मनस्थितीमध्ये तुम्हाला राहावं लागणार आहे, कारण राहुदेव तुमच्या सप्तमातनं गोचर करत आहेत. त्याच तुम्हाला उत्तम मिळणार आहे, परंतु भागीदारीच्या व्यवसायामध्ये तुम्हाला थोडासा तुमचा निर्णय घेताना तो लादला जाणार नाही याची काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. राहुदेव सप्तमात आहेत, त्यामुळे तुम्ही तुमचा निर्णय लादताय की काय असं पुढच्याला वाटू शकतं, तुमच्या पार्टनरला वाटू शकतं, व्यावसायिक पार्टनरला, आणि त्या माध्यमातून तुमच्यामध्ये क्लेशच होऊ शकतात. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. याचबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानात असणारी शुक्रदेवतेची रास आणि गुरुदेवतेचं गोचर उपस्थिती त्या ठिकाणी असणं म्हणजे तुम्हाला भाग्याची संधी प्राप्त करून देणं. नववा गुरु सुरू आहे, तुम्हाला नक्कीच भाग्योदय घडून आणणार आहे, तुमच्या प्रयत्नांना यश देणार आहे, नोकरीची संधी उपलब्ध करून देणार आहे, अशी उत्तम ग्रहस्थिती आहे. व्यावसायिक वर्ग सुद्धा सुखावणार आहे. व्यवसायाची संधी तुम्हाला या महिन्यात वारंवार येईल, त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तुम्ही धन अर्जित करू शकणार आहात आणि त्याचा सुयोग्य वापर तुमच्याकडनं होणार आहे, योग्य ठिकाणी गुंतवणूक होणार आहे. हे विशिष्ट सगळ्यात महत्त्वाचं फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. नवरात्रीमध्ये तुम्हाला एक विशिष्ट उपासना करायची आहे, मा भगवतीची उपासना करायची आहे. ती उपासना कोणती, तर तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण तुम्हाला वाढवायचं आहे. या माध्यमातून तुम्ही तुमच्या कुलदेवतेची कृपा प्राप्त करून घेऊ शकता, आई जगदंबेची कृपा प्राप्त करून घेऊ शकता आणि त्या माध्यमातून तुम्हाला वर्षभर तुमच्याकडे जो संपत्ती येणार आहे, जो पैसा येणार आहे तो तुमच्याकडे स्थिरावू शकतो, स्थिर होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही 9 दिवस आई जगदंबेची उपासना करायची आहे. त्याचबरोबर तुमचं जे कुलदैवत आहे त्याची उपासना नक्कीच करायची आहे. लाभस्थानाकडे वळूयात. 11व्या घरावरून आपण शेतजमिनीची खरेदी विक्री सुद्धा पाहतो किंवा बढतीचे चान्सेस तुम्हाला आहेत का हे पाहतो. तर या दोन्ही दृष्टिकोनातून विचार केला तर तुम्हाला या महिन्यामध्ये नोकरीमध्ये बदल होऊ शकतो किंवा बढती होऊ शकते, प्रमोशनचे चान्सेस आहेत. तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. व्ययस्थानाकडे वळूयात. खर्चाचे योग सुद्धा तुम्हाला या महिन्यात आहेत. तुमच्या स्वतःसाठी तुम्ही विशिष्ट खर्च करणार आहात, स्वतःच्या आनंदासाठी खर्च करणार आहात. त्या खर्चाचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ताण येणार नाही. तो खर्च जरी झाला तरी पण तुम्ही त्याच्यामध्ये समाधानी राहणार आहात, अशा पद्धतीने योग आहेत. आता आपण सगळ्यात महत्वाची आहे ती उपासना कोणती करायची ते समजून घेतलं. जसं आई भगवतीची उपासना तुम्हाला मी सांगितली आहे ती करा. त्याचबरोबर तुम्हाला या संपूर्ण महिनाभर जो ताण जाणवतो किंवा कमी जास्त अप डाऊन जाणवत आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून, तर तो कमी होण्यासाठी, आरोग्य उत्तम राहण्यासाठी, सर्व प्रकारची सुखे प्राप्त होण्यासाठी तुम्हाला संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्र म्हणायचं आहे. त्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच कामाची गती वाढेल, गुडघेदुखी सांधेदुखीचा जो त्रास आहे तो पण शमेल आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त करून घेता येऊ शकतो स्वतःसाठी.
विवाह करायचा, विवाह इच्छुक वधूवरांसाठी उत्तम ग्रहस्थिती आहे, नववा गुरु आहे, विवाहाचं कार्य सिद्धीत जाऊ शकतं. परंतु तुमच्या कुंडलीमध्ये, जन्मलग्न कुंडलीपर्यंत मध्ये विवाह योग कसा आहे हे जाणून घ्या. तुमची कुंडली एखाद्या तज्ज्ञ ज्योतिषास दाखवून घ्या आणि त्या माध्यमातून विवाह योग जर सुरू असेल तर नक्कीच तुम्ही प्रयत्न करा, त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. तर आज आपण खर्चावरचं नियंत्रण कसं राहावं यासाठी काय उपासना करावी, आर्थिक लाभ प्राप्त होण्यासाठी काय उपासना करावी हे समजून घेतलं. कला क्षेत्रामध्ये, खेळामध्ये ज्यांना प्रगती करायची, शिक्षण घ्यायचंय, ज्ञान अर्जित करून घ्यायचंय, त्यांच्यासाठी तुम्हाला आई भगवतीची उपासना करायची हे समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.